प्राध्यापान पाटील यांचा उमेदवारी हो आज अर्ज भरला भर कडाकेच्या उन्हाळ्यामध्ये हजारो लोक अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत सगळीकडे लोकच लोक होते आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आज आपण एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये पाहिलेला आहे त्यामुळे लोकांनी महायुतीने ठरवलंय की एक हडाचा कार्यकर्ता महायुतीचा उमेदवार संदीपान मुंबरे यांना या निवडणुकीमध्ये विजयी करण्याचा निर्धार आणि संकल्प संभाजीनगर वासियांनी केलेला ऑडिओ क्लिप अशा अनेक आहेत म्हणजे एवढा जो काही एका वेळेस मोदीजींची स्तुती करणं आणि काही वेळानंतर मोदीजींवर खालच्या पातळीवर आरोप करणं हा जो काही वेगळी आणि दुटप्पी भूमिका आहे म्हणून मी ते दाखवलं मुद्दा आणखी अशा व्हिडिओ खूप आहेत ऑडिओ खूप आहेत जाहीरनामा खरं म्हणजे काँग्रेसला प्रसिद्ध करण्याचा अधिकार खूप आहे पन्नास साठ वर्ष त्यांनी देशाला खड्ड्यात घातलं खरं म्हणजे त्याचा हिशोब दिला पाहिजे आणि माफीनामा त्यांनी जाहीर केला पाहिजे कारण या देशाला अधोगतीकडे नेण्याचं काम दोन हजार चौदापूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट झाले दंगली झाल्या भ्रष्टाचार झाले मोठमोठे घोटाळे झाले आता या त्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे आज दोन हजार चौदा नंतर या देशात एकही बॉम्बस्फोट नाही एकही भ्रष्टाचार घोटाळ्याचा आरोप मोदीजींवर त्यांना करता आला नाही हा फरक आहे आणि त्यामुळे लोकांनी आता ठरवलेला आहे या बार ते काय मोदीजींनी संकल्पाने निर्धार केले आहे चारशो पार आणि एक बार मोदी सरकार म्हणून जे आज सगळ्यांनी ठरवलंय की या देशाला पुढं न्यायचं असेल या देशाला विकासाकडे न्यायचं असेल या देशाला प्रगतीकडे न्यायचं असेल हा देश महासत्तेकडे न्यायचा असेल तर मोदींशिवाय शिवाय पर्याय नाही कारण आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली इस्रोने चांद्रयान यशस्वीपणे लॉन्चिंग केलं परंतु काँग्रेसने कितीतरी वेळा प्रयत्न करून इतक्या वर्षामध्ये राहुलजींचं लॉन्चिंग करू शकले त्यामुळे मोदीजी आणि राहुल, त्या राहुल। त्या सरडे ते सरडे तर असतातच ते रंग बदलतात ना पण एवढ्या फास्ट रंग बदलणार सध्या पहिल्यांदा वेळ ते रोज आरोप करतात मुख्यमंत्र्यावर देवेंद्रजींवर मोदीजींवर अमित शाह साहेबांवर सगळ्यांवर एकमेव एकमेव त्यांचा अजेंडा आहे आरोप करणं दिशाभूल करणं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं परंतु खालच्या पातळीवरचे आरोप राजकारण राजकारणाच्या पद्धतीने झालं पाहिजे निवडणुका खेळीमेळीच्या वातावरणात झाल्या पाहिजे परंतु खालच्या पातळीवर जाऊन बिलो द बेज हे आरोप जे करतात हे लोकांना पसंत नाही त्यांची जागा येत्या निवडणुकीत लोक दाखवतील कारण लोकांना काम करणारं सरकार पाहिजे ग्राउंड रियालिटी माहीत असलेलं सरकार पाहिजे गरीब असणारं सरकार कोणाला पाहिजे का काम बंद करणारं सरकार कोणाला पाहिजे का नाही आणि त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतात मुस्लिम समाजात संभ्रम निर्माण करतात आज एवढे वर्ष मुस्लिम समाजाला केवळ वोट बँक म्हणून वापरलं त्यांना काय केलं त्यांना गरीब गरीबच ठेवलं हात पसरायला त्यांना आतापर्यंत त्यांची परिस्थिती कशी झाली आणि म्हणून या ठिकाणी संविधान बदलणार संविधान बदलणार आता त्यांच्याकडे दुसरं काही राहिलं नाही मग संविधान बदलणार अशा प्रकारचा खोटा अपप्रचार करायचा मी एकच सांगतो मोदीजींनी त्याच्या बाबतीत स्पष्ट खुलासा बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकणार नाही बदलणार नाही बाबासाहेबांचा संविधान दिन पन्नास साठ वर्ष यांना साजरा करता आला नाही विसरले बाबासाहेबांना पण मोदीजींनी दोन हजार पंधरा पासून संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली आणि त्यामुळे सगळ्या माझ्या मतदार बांधव भगिनी जे दलित आहेत शोषित आहेत पीडित आहेत बाबासाहेबांची घटनेवर त्यांच्या घटनेवर आपला राज्यकारभार सुरू आहे त्यामुळे कुणी यांच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि ठेवूही नये कारण एक संविधान हे आपलं देशाचं सर्वश्रेष्ठ संविधान आरोप सीएम राज्यभर एकदम म्हणजे मायनर मायनर ठिकाणी जाऊन सभा घेत आहे ही भीती कशाची इतक्या सभा घेण्याची किंवा इतकं करण्याची विचारलं निवडणुकात काय घरात बसायचं असतं का त्यांच्यासारखं आम्ही घरात त्यांच्यासारखं फेसबुक करू अरे आम्ही फील्डवर उतरणारे कार्यकर्ते आहोत आम आम्ही कुठे पण जिथे आमचा उमेदवार उभा आहे तिथे आम्ही जाऊन प्रचार करतो मोदीजी पण प्रचार करतात एक एक उमेदवार एक एक मतदारसंघ आम्हाला महत्वाचं आहे आम्ही कार्यकर्ते आहोत मोदीजी पण चोवीस तास काम करतात उन्हाळा पावसाळा हिवाळा काही बघत नाही आणि कडक उन्हाळ्यामध्ये पण आज मोदी सभा घेत दिवसातून आपण पाहत आहे आणि इकडे दुसरे राहुल गांधी थोडा गरम झालं की जातात परदेशात थंडेगार हवा खायला त्यांच्या जर हवा खायला जायचं जे घरी बसणार आहे त्यांना घरी बसवणार लोक राष्ट्रवादीनं एक बैठक घेतली आहे ते एकमत पाहिजे ती जागा शिवसेना लढवणार आहे पारंपरिक ती जागा आहे आणि आमचं जे काही निर्णय होईल तो समन्वयाने होणार पण त्याच्यावर चर्चा चालू आहे आमच्यामध्ये तुम्ही जे काही विरोधक बातम्या सोडतात त्याच्यावर जाऊ नका महायुतीमध्ये योग्य समन्वय आहे आणि समन्वयाने निर्णय होणार शरद पवारांनी पण शरद पवारांनी पण बघितला शेतकऱ्यांसाठी तो वचननामा नाम काय त्याला एमएसपी देणार आणि काय काय आहे ना त्याच्यात तर शरद पवार तर कृषी मंत्री पण होते देशाचे चार वेळा मुख्यमंत्री पण होते मग ती अशी वेळ का आली शेतकऱ्यांवर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आता बरं अडीच वर्षामध्ये त्यांच्याकडे सरकार होत आज गेल्या दोन वर्षामध्ये दोन वर्षही झाली नाही शेतकऱ्यांना दिलेला मोबदला बघा आतापर्यंत इतिहासामध्ये कधी एवढे पैसे दिले नाही सगळे नियम अटी शर्ती बदलल्या पंधरा हजार कोटी अतिवृष्टी अवकाळी गारपिटीला दिले टोटल पस्तीस हजार कोटी योजना सहा हजाराची मोदी साहेबांची योजना त्यात सहा हजार आम्ही घातले एक रुपयात पीक विमा योजना दिली असे अनेक निर्णय आम्ही घेतले त्यामुळे सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणार सरकार आमचं आहे आहे बरंच नुकसान तिथे दुष्काळ आहे तिथे नुकसान झाले अवकाळी आणि गारपीटमुळे तिथे सर्व विभागीय आयुक्त कलेक्टर मुख्य सचिव यांना सूचना मी दिलेल्या आहेत निवडणुका येतात जातात पण शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही त्यांचे पंचनामे होतील त्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळेल मोबदला मिळेल जिथे पाणी टँकरने टँकर मिळेल चारा मिळेल कुठे पडणार नाही घेऊन आयुक्तांना निर्देश जून पर्यंत याच्यामध्ये आत्महत्या आहे खरं म्हणजे दुःखद घटना आहेत दुर्दैवी घटना आहेत शेतकऱ्यांना आमचं नेहमी आव्हान असत की आत्महत्यापासून आपण दूर राहा कारण सरकार जे आहे आज एक रुपयात पीक विमा योजना दिली आपल्या सरकारने सहा हजार रुपये मोदी साहेबांनी त्यात आणखी सहा हजार बारा हजार रुपये पण कायमस्वरूपी ते वर्षाला बारा हजार फिक्स मिळणार आहेत जोडधंदे आपण त्यांना मदत करतोय त्यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये अशा प्रकारची नम्र विनंती आणि आव्हान आम्ही त्यांना केलं कोण खोटार पवार साहेबांनी काय अगोदर काय काय जे वक्तव्य केलेली आहे ती वक्तव्य पण बाहेर येतीलच ना खोटा कोण आणि खरा कोण मोदीजींना खोटं बोलायची गरजच नाही मोदीजींना जो वचननामा दिला तो पूर्ण केलाय म्हणून तर लोक आज देशातले त्यांच्या पाठी आहेत फक्त आता का मोदी गॅरंटी चालते बाकी गॅरंटी फेल आहे ते आपल्या उमेदवाराचं काम करतील महायुतीच्या उमेदवारासोबत काम करतील आणि महायुतीच्या उमेदवार निवडून आणण्यासाठी ते हा आणि साधू सगळे महानुभव पंथाचे लोक आहेत अगोदरच्या वारकरी संप्रदायाचे लोक आहेत अगोदरच्या सरकार मध्ये साधू हत्याकांड झाला साधू हत्याकांड झाला त्या पालघर मध्ये त्याला सरकारने काय मदत केली सरकारने कुठल्या याच्यामध्ये त्यांची दखल घेतली परंतु आमच्या सरकारने आल्या आल्या त्या साधू हत्याकांडाची जबाब जबाबदारी जी आहे ती ज्यांनी त्या साधू हत्याकांड केलाय त्यांना त्या जबाबदार धरण्याचं काम त्याच्यावर कारवाई करण्याचा निर्णय आम्ही घेतला त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्याचं काम आपल्या सरकारने केलंय आणि म्हणून आता साधू संत आमच्या सरकारमध्ये मोदीजींच्या सरकारमध्ये पूर्णपणे सुरक्षित राहते